सांगलीतून एक हृदय हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. पीडित शिक्षणासाठी शहरातील वसतिगृहात राहते. एप्रिल 2023 पासून पीडित शिकवणीला जात असताना संशयित आशिष तिचा वारंवार पाठलाग करत होता आणि दरम्यान एका दिवशी या कॅफेत काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या प्रकरणी पोलिसांनी दिलेली माहिती अशी, पीडित युवती सांगलीतील एका महाविद्यालयात शिक्षण घेते. काही महिन्यांपूर्वी संशयित आशिष समवेत तिची ओळख झाली होती. पीडित शिक्षणासाठी शहरातील वसतिगृहात राहते. एप्रिल 2023 पासून पीडित शिकवणीला जात असताना संशयित आशिष तिचा वारंवार पाठलाग करत होता. पीडित तरुणीचा मोबाईल क्रमांक घेऊन तो सतत तिला मेसेज करत होता. पीडितेने याला विरोध केला होता. यावरून संशयित आशिष याने पीडितेस धमकावले होते. 22 एप्रिल 2024 ते 26 एप्रिल 2024 या कालावधीत संशयित आशिषने पीडितेस त्याच्या दुचाकीवरून 100 फुटी रस्त्यावरील हँग ऑन कॅफे शॉपमध्ये नेले. तेथे कॅफेमधून तिला कॉफीमध्ये गुंगीचं औषध दिले. त्यानंतर स्वतःच्या मोबाईलमध्ये पीडितेचे अश्लील व्हिडिओ काढले आणि ते व्हायरल करण्याची धमकी दिली. यानंतर त्याने जबरदस्तीने पीडितेशी शारीरिक संबंध ठेवल्याची फिर्यादीत नमूद केलंय. पोलिसांनी संशयित आशिष यास अटक केली असून त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. दरम्यान या घटनेनंतर कोणतीही कारवाई न झाल्याने शहरातील कॅफे शॉपमधील अश्लील प्रकाराविरोधात शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संघटना आक्रमक झाली. आज संघटनेच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली 100 फुटी रोडवर असलेल्या एका पाठोपाठ एक 3 कॅफे फोडण्यात आले. सध्या पोलिसांनी शिवप्रतिष्ठानच्या 16 कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.